नमस्कार, मी योगेश जाधव, मन येड्यागत झालं या चित्रपटाचा दिग्दर्शक. 1 मार्चला फिल्म रिलीज होती आहे. खूप आगळीवेगळी आणि खूप निरागस प्रेम कहाणी तुमच्यासमोर या निमित्ताने येईल. सुमेध मुदगलकर आणि स्वानंदी बेर्डे, स्वानंदी लक्ष्मीकांत बेर्डे, प्रिया बेर्डे आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांची कन्या ही पहिल्यांदी मोठ्या पडद्यावरती, रजतपटलावरती आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. अतिशय उत्तम परफॉर्मन्स आहे दोघांचाही, अतिशय चांगली केमिस्ट्री जुळून आलेली आहे, दोघांची जोडी खूप छान वाटते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्लिशे लव्ह स्टोरी नसून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिरो हिरोईनचं वय हे प्रेम करण्याचं असं असतं हे जाणवणारी प्रेम कहाणी. Because आत्ता ज्या लव्ह स्टोरीज बघतो त्यात ऑलमोस्ट आजोबा होण्याच्या वयामध्ये ती लव्ह स्टोरी पाहायला मिळते, परंतु खऱ्या अर्थाने जे कोवळं प्रेम आहे ना, किंवा जे कोवळं वय असतं प्रेम करण्याचं, त्या ॲप्ट वयामध्ये ती लव्ह स्टोरी शूट झालेली आहे आमच्या दोन्ही कॅरेक्टर्सच्या बाबतीत. सो बघताना ते जेन्युइन वाटतं, खरं वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडासा ग्रामीण लहेजा, ती सुंदर सुंदर लोकेशन्स, ह्याच्यामुळे ते लोकांना, प्रेक्षकांना बघताना सगळ्यांनाही ते तितकंच छान वाटेल, आवडेल अशा पद्धतीने ते पोर्ट्रे झालेलं आहे. म्युझिक फार आवडेल लोकांना. निलेश पतंगेने खूप छान पद्धतीने म्युझिक केलेलं आहे. जावेद अलीसारखे सिंगर्स आहेत, आदर्श शिंदेसारखं सिंगर आहे आणि गाणीही खूप लिरिकली खूप छान झालेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रोडक्शन व्हॅल्यूजमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आपण. संदीप जोशी आणि कुणाल कुंदकर्ते यांची श्री वेद चिंतामणी निर्मिती संस्था आहे. सो खूप छान जमून आलेली आहे ही फिल्म. सपोर्टिंग कास्टमध्ये जी सगळी आहे त्याच्यामध्ये बाप्पा जोशी आणि सुरेखा कुडची सुद्धा आहेत मामा मामीच्या रोलमध्ये. सो एक कॉम्पॅक्ट आणि तरीही लवेबल लव्ह स्टोरी.
मन येड्यात झालं चित्रपट निर्देशन केलेला आहे, बरोबर? पण ह्याच्यामध्ये जी कास्टिंग घेतलेली आहे ती नवीनच कास्टिंग घेतली. एक बॉलिवूडमधून काम केलेली व्यक्ती आहे आणि एक जे अनोळखीच म्हणजे सॉरी, नवीनच पदार्पण करत आहे. तुम्ही कशी काय कास्टिंग केली?
मुळात माझ्यासाठी बॉलिवूड किंवा न्यूकमर हा विषयच नव्हता. माझ्यासाठी हा मुद्दा होता की त्या पात्रांना किती योग्य कास्टिंग होऊ शकेल. सो सुमेधशी मी इंटरॅक्ट झालो पहिल्यांदी तेव्हा, आणि त्याच्यानंतर स्वानंदीशी इंटरॅक्ट झालो तेव्हा मला असं वाटलं की ही पेअर जी आहे ना, मुळात समोर ती जोडी दिसणं, कपल दिसणं, ॲप्ट वाटणं हे जास्त माझ्यासाठी महत्त्वाचं होतं. आणि स्वानंदीच्या बाबतीत मला टेन्शन नव्हतं, त्याचं कारण काय ना, घरामध्ये पिढ्यानपिढ्यांची कला आहे, अभिनय आहे, सो त्याच्याबद्दल मला शंका नव्हती. आणि जेव्हा इंटरॅक्शन झाली तेव्हा खात्री पडली की ही करू शकेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुमेधचा खरं तर पहिला पिक्चर नाही आहे तो, हा full length hero as a hero म्हणून ही पहिली फिल्म आहे. परंतु मांजा आणि बकेट लिस्टमध्ये त्यांनी खूप उत्तम परफॉर्म केलं होतं. आणि आता तर तो त्याच्या कृष्णाच्या भूमिकेसाठी सगळ्या जगाला माहिती आहे. पण एक नक्की की कुठलंही बॅकड्रॉप मी लक्षात न घेता ते जे वाटले, जे ते दिसले, जसे ते वागले, जसं त्यांनी परफॉर्म केलं, त्याच्यामुळे मला असं वाटलं की हे दोघं जण, सुमेध यश वाटू शकेल आणि स्वानंदी पूजा वाटू शकेल, अशामुळे त्याचं कास्टिंग झालेलं आहे, अन्यथा नाही.
याचा जो कालावधी आहे तो कोरोनाच्या आधीच आहे शूटिंगचा. त्याच्यानंतर शूटिंग जर बंद पडलं तर त्यात काय तुम्हाला अडचणी काय म्हणजे असं म्हणजे काय तिथं प्रिपरेशन रिपीट केलं का काय म्हणजे कसं असणार?
नाही नाही, अडचणी असंच नाही आल्या. नाही नाही, सी, विषय एवढाच आहे की 2018ला आपण शूटिंग सुरू केलं, पण ह्या नॅचरल कॅलॅमिटीज फक्त सिनेमा इंडस्ट्रीत नव्हत्या, त्या ओव्हरऑल जगभरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडल्या होत्या. त्यामुळे एक नक्की वाईट वाटणं, डिप्रेशन येणं किंवा थोडंसं खचल्यासारखं होणं हे सगळ्यांच्या बाबतीत झालं होतं, आमच्याही बाबतीत तसं ते झालं, परंतु ते तात्पुरतं होतं, टायमिंग होतं. आणि आता पुन्हा एकदा त्या नव्या जोमानं पूर्ण युनिट श्री वेद चिंतामणी प्रोडक्शन्स पुन्हा एकदा नवीन जोमाने समोर येते लोकांच्या. त्यामुळे मला असं वाटत नाही की आता मग कुठेही त्या निगेटिव्ह झोनमध्ये आहोत. फुल ऑन पॉझिटिव्हली आणि रिफ्रेश करून स्वतःला एक खूप चांगली आणि कोवळी आणि ज्याला म्हणतो ना आपण की
त्याच्यामध्ये प्रोड्युसरची तुम्हाला कशी मदत भेटली? म्हणजे त्यावेळी जे स्टॉप झाला असेल तर तुम्ही परत रिपीट किंवा प्रोड्युसरचा तुम्हाला हातभार तेव्हापासून होता
नाही नाही, स्टॉप आपली शूटिंग स्टॉप नव्हतं झालं, शूटिंग स्टॉप नव्हतं झालं, शूटिंग पूर्ण झालं होतं कोरोनाच्या आधीच आणि आपलं पोस्ट प्रोडक्शन चालू होतं. त्यामुळे आम्ही ते कोरोनामध्येही थोड्या थोड्या गतीनं का होईना आम्ही काम पूर्ण करत होतो आणि फक्त योग्य वेळेची वाट पाहत होतो. आणि आम्हाला असं वाटलं की आता एक वर्ष दोन वर्ष गेल्यानंतर कोरोनानंतर लोक रिलॅक्स झालेले आहेत, कुठेतरी त्या सगळ्या सावटामधनं बाहेर पडलेले आहेत आणि लोकांसाठी मात्र ती फ्रेश फिल्म असते. सी, आपल्या बिहाइंड कॅमेरा काय चालेल लोकांना काही माहीत नसतं. त्यामुळे आम्ही त्या अप्रोचनेच आलेलो आहोत की या फिल्मवरती कुठल्याही प्रकारचा परिणाम तसा झालेला नाही आहे, ते तुम्हाला बघताना जाणवेल. आणि एक interesting commercial love story, entertaining love story तुमच्यासमोर येते. त्यामुळे त्या सर्व पार्श्वभूमीमध्ये एक नक्की आहे की निर्मात्यांचं संदीप जोशी आणि कुणाल कुंदकर्ते यांचं कौतुक नक्कीच आहे की त्यांनी कुठेही हे प्रेशर आम्हाला जाणवू दिलं नाही की अरे आता काय पुढे, एवढं मोठं सगळं लॉसेस वगैरे सगळ्या गोष्टी सहन करत इथपर्यंत आलो आपण, 5 वर्ष झालेत आमचं कॅपिटल अडकलेलं आहे किंवा काय. ते म्हणाले आपण करूयात सर, नक्की करूयात, फक्त योग्य वेळ येईल तेव्हा आपण समोर समोर येऊयात. आणि आज असं दिसतंय की दोघेही एकत्र आहेत, 5 वर्षानंतर सगळी टीम एकत्र आहे, सगळे कास्ट अँड क्रू इथे दिसत आहे. So it is very positive. त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीचं कुठेही आम्हाला जाणवलं नाही की काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा काय. एक नक्की की निर्मात्यांचं यामध्ये खूप कौतुक आहे.
शेवटचा प्रश्न, आपलं जे या चित्रपटात नवीन हिरोईन ते घेतली आहे, ते नवीन हिरोईनचं बॉन्डिंग तुमचं कसं होतं समजवण्यात किंवा प्रॅक्टिस किंवा त्यांचं काय नवीन म्हणजे क्लासमेट घेतले काय?
ॲक्च्युली कसं आहे की आम्ही फिल्म फ्लोअरवर हां हां
महान नेताची जी मुलगी आहे महान नेता आपले पेठे सरांची.
हां सी, मुळात काय आहे ना की तिने स्वतः कधीही ते जाणवू दिलं नाही की ती लक्ष्मीकांत सरांची मुलगी आहे किंवा प्रियाताईंची मुलगी आहे. ती तितक्या नॉर्मली सगळ्यांमध्ये मिळून मिसळून वागायची आणि आजही ती तसंच वागते.
परंतु जेव्हा आम्ही रिडिंग करायला सुरुवात केली स्क्रिप्टचं आणि कॅरेक्टर समजायला सुरुवात केली, तेव्हा त्यांची क्युरियोसिटी आम्हाला फार महत्त्वाची वाटली की ते स्वतःहून समोरून काही प्रश्न विचारायचे की मी असं का, तसं का. म्हणजे विशेषतः भाषा, दोघांची जी भाषा आहे, लहेजा जो आहे तो पूर्णपणे आम्ही ग्रामीण नाही ठेवला, परंतु कुठेतरी तो एक ॲक्सेंट पकडायला लागतो त्या पात्रानुरूप. त्यांचे हावभाव, त्यांचं बोलणं, त्यांची बोलीभाषा कोल्हापूरच्या जवळपासची ती भाषा असल्यामुळे दोघांनी ते अडॅप्ट करायला लागलं आणि ते कुठेही खोटं वाटत नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि ते वाचन करताना दोघांच्या याच्यामध्ये जाणवत होतं, जिथे जिथे मला वाटेल तिथे तिथे मी सांगितल्यानंतर पटकन अडॅप्ट करणं किंवा पटकन ते ग्रास्प करणं आणि तसं ते पटकन इम्प्लिमेंट करणं किंवा चेंजेस करणं, हे फार अमेझिंगली दोघांनी केलं. आणि आज ती केमिस्ट्री दोघांची पडद्यावरती दिसते. स्वानंदीला तर बेस्ट डेब्यू म्हणून काही ठिकाणी अवॉर्ड्सही मिळालेले आहेत.
पण भाषेमध्ये गावठी भाषा वाटते.
हो, ती गावठी भाषाच अभिप्रेत आहे, कारण की ती पात्रच गावठी आहेत, त्यामुळे ते दोघांनी छान पकडलं एकदम कॅरेक्टर्स.
तर आता आपल्या प्रेक्षकांना साध्या भाषेत थोडक्यात काय?
1 मार्चला एक खूप इनोसंट आणि करमणूक प्रधान लव्ह स्टोरी तुम्हाला पाहायला मिळेल. रिफ्रेशिंग नवीन जोडी आहे सुमित स्वानंदीची आणि त्याच्या बरोबरीनं कमाल सपोर्टिंग कास्ट आहे. आमचा सिद्धार्थ आहे, प्रमोद पुजारी आहे, आनंद बुरुड आहे, बाप्पा जोशी आणि सुरेखा कुडची आहे आणि श्वेता परदेशी नावाचा एक नवा चेहरा तुम्हाला या निमित्ताने बघायला मिळेल. सो असं एक छान पॅकेजिंग जमून आलेली फिल्म आहे. नक्की पहा 1 मार्चला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you, thank you so much.